भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा निषेध करत वकिलांच्या संघटनांनी नागपुरातील जिल्हा न्यायालयासमोर निदर्शनं केली. या निषेध आंदोलनानं काही वेळ वाहतूक प्रभावित झाली होती. निषेधादरम्यान वकिलांनी हा सरन्यायाधीशांवर हल्ला नाही तर देशावर हल्ला आहे, हल्ला करणारा वकील देशद्रोही आहे आणि राजेश किशोर मुर्दाबाद अशा विविध घोषणा दिल्या. वकिलांचा निषेध बराच काळ सुरू होता, त्यामुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती.
वकील एकता जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, आवाज दो, आवाज दो.
ये जो घटना घटी है, ये इसमें हमारे वकीलों का भारी रोष है, क्योंकि चीफ जस्टिस हमारे बार के मेंबर थे, आज भी है। और ये बात सुप्रीम कोर्ट के सर्वोच्च न्यायालय के अंदर की घटना है। इसमें हमारे वकीलों का प्रति जो रोष है, ये इसको हम बता नहीं सकते, इतना ज़्यादा है। और nagpur के होने के कारण हम लोग इसको डिस्क्राइब नहीं कर सकते। अब हमारा यही बोलना है कि अब उसके ऊपर कार्रवाई जो हो रही है वो तो होनी चाहिए, और हम उस कार्रवाई में सारे वकील मदद करेंगे। और ऐसी कार्रवाई और ऐसी घटना भविष्य में सुप्रीम कोर्ट में या किसी कोर्ट में नहीं होनी चाहिए।
दरम्यान बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली की सरन्यायाधीशांवरील हा हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे. ही देशासाठी चांगली गोष्ट नाही. हा हल्ला केवळ सरन्यायाधीशांवरच नाही तर देशावर आहे. हल्ला करणारा वकील राजेश किशोर यांच्यावर जी काही कारवाई केली जात आहे ती आणखी कठोर असायला हवी अशी मागणी केली.
एका वकिलाने हे जे कृत्य केलेलं आहे याचा अर्थ असा आहे की हे जाणून बुजून हेतुपुरस्सर कार्य केल्याचं दिसतंय आणि याच्यामागे कोण आहे, हा एक माथेफिरू नसून याच्यामागे अजून कोण आहे, याला कोण अजून सहकार्य करतायत त्याचं ते सुद्धा आपल्याला शोधणं आवश्यक आहे. याची इन्क्वायरी झाली पाहिजे. मित्रांनो, एवढं मोठं हा प्रकार घडला असताना सुद्धा आपल्या गवई साहेबांनी त्या माणसाला माफ केलं आणि म्हटलं की आपल्याला पुढील कारवाई करायची आहे, कारण की याच्या अशा काही अराजकता बसणाऱ्या लोकांसाठी आम्ही घाबरणार नाही. आणि त्यांनी काम केलं, त्याच्यामुळे त्यांचंवालं जे काम आहे त्यांनी किती चांगल्या पद्धतीने कार्य केलेलं आहे आणि या लोकांना माफ केलेलं आहे असं मला वाटतं.
तर वकिलांनी स्वतःच्या सुरक्षेबद्दल चिंता व्यक्त करताना प्रश्न उपस्थित केला की जर सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांबाबत असं काही घडू शकतं तर इतर कनिष्ठ न्यायालयाच्या न्यायाधीशांबाबतही घडलं असावं असा मुद्दा उपस्थित केला.
कि अगर चीफ जस्टिस ऑफ इंडिया को छोड़ नहीं रहे तो लोकल नीचे जजेस को क्या मतलब लोग इज्जत करेंगे? हाँ, एडवोकेट्स का क्या सिक्योरिटी है उसमें? कुछ भी नहीं है। और अगर जो भी जजमेंट आता है तो हर न्यायपालिका पे जो अपना विश्वास रख के उसको एक्सेप्ट करना हर किसी का धर्म है, चाहे कुछ भी आए. उसका मतलब थोड़ी है तुम्हारे अगेंस्ट आएगा तो तुम लोग उसको चप्पल थोड़ी मारोगे.
सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न करणारे वकील राजेश किशोर यांना 3 तासांच्या चौकशीनंतर सोडण्यात आलं. मात्र त्यांचा बार काउन्सिलचा परवाना निलंबित करण्यात आला आहे. या घटनेनंतर माध्यमांमध्ये आणि देशात विविध चर्चांना उधाण आलं आहे. काही जण या घटनेचा निषेध करत आहे, तर काही जण सरन्यायाधीशांवरील हल्ला करणाऱ्या वकिलाचं समर्थन करत आहे.